नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी Mind Mission Quiz या चॅनलवर. बघूयात प्रश्न क्रमांक 1. खालीलपैकी कोणत्या भारतीय लेखिकेला आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्काराने गौरविण्यात आले आहे? उत्तर आहे पर्याय अ, बानू मुश्ताक यांना आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्काराने गौरविण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक 2 आहे, बानू मुश्ताक यांना कोणत्या लघुकथा संग्रहासाठी आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्काराने गौरविण्यात आले आहे? उत्तर आहे पर्याय क, बानू मुश्ताक यांना हार्ट लॅम्प लघुकथा संग्रहासाठी आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्काराने गौरविण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक 3, हार्ट लॅम्प हे आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार मिळणारे कोणत्या भाषेतील पहिलेच पुस्तक आहे? उत्तर आहे पर्याय ब, हार्ट लॅम्प हे आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार मिळणारे कन्नड भाषेतील पहिलेच पुस्तक आहे. प्रश्न क्रमांक 4, कोणत्या राज्यात कृषी विभागाने विकसित केलेल्या महाविस्तार AI ॲपचे लोकार्पण करण्यात आले आहे? उत्तर आहे पर्याय ड, महाराष्ट्र राज्यात कृषी विभागाने विकसित केलेल्या महाविस्तार AI ॲपचे लोकार्पण करण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक 5, भारतीय रेल्वे प्रवाशांसाठी कोणते ॲप लॉन्च केले आहे? उत्तर आहे पर्याय क, भारतीय रेल्वे प्रवाशांसाठी स्वरेल ॲप लॉन्च केले आहे. प्रश्न क्रमांक 6, भारताने चहा निर्यातीत जागतिक क्रमवारी कितवे स्थान मिळवले आहे? उत्तर आहे पर्याय ब, भारताने चहा निर्यातीत जागतिक क्रमवारीत तिसरे स्थान मिळवले आहे. प्रश्न क्रमांक 7, जागतिक जैवविविधता दिन कधी साजरा करण्यात येतो? उत्तर आहे पर्याय अ, जागतिक जैवविविधता दिन 22 मे रोजी साजरा करण्यात येतो. प्रश्न क्रमांक 8, जागतिक जैवविविधता दिन 2025ची थीम काय आहे? उत्तर आहे पर्याय ड, निसर्गाशी सुसंवाद आणि शाश्वत विकास. प्रश्न क्रमांक 9, कोणता देश स्वतःची संरक्षण सिस्टीम गोल्डन डोम बनवणार आहे? उत्तर आहे पर्याय ब, अमेरिका देश स्वतःची संरक्षण सिस्टीम गोल्डन डोम बनवणार आहे. प्रश्न क्रमांक 10, सर्वोच्च न्यायालयाने राज्य व जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोग यांच्या अध्यक्ष व सदस्याचा कार्यकाळ किती वर्षाचा केला आहे?
उत्तर आहे पर्याय ड, सर्वोच्च न्यायालयाने राज्य व जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोग यांच्या अध्यक्ष व सदस्यांचा कार्यकाळ 5 वर्षाचा केला आहे. प्रश्न क्रमांक 11, ऑपरेशन घोस्ट सिम कोणी सुरू केले होते? उत्तर आहे पर्याय अ, ऑपरेशन घोस्ट सिम भारतीय सेना आणि आसाम पोलिसांनी सुरू केले होते. प्रश्न क्रमांक 12, खालीलपैकी कोणाचा IB director पदाचा कार्यकाळ एका वर्षांनी वाढवला आहे? उत्तर आहे पर्याय क, तपन कुमार डेका यांचा IB director पदाचा कार्यकाळ एका वर्षांनी वाढवला आहे. प्रश्न क्रमांक 13, IB director Tapan Kumar Deka यांचा कार्यकाळ किती वर्षांनी वाढवला आहे? उत्तर आहे पर्याय ब, IB director Tapan Kumar Deka यांचा कार्यकाळ एका वर्षांनी वाढवला आहे. प्रश्न क्रमांक 14, मणिपूर उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? उत्तर आहे पर्याय ड, जस्टिस केमय्या सोमशेखर यांची मणिपूर उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी निवड करण्यात आली आहे. प्रश्न क्रमांक 15, Tribal Hamlet Disaster Management Plan कोणी सुरू केला आहे? उत्तर आहे पर्याय क, Tribal Hamlet Disaster Management Plan Kerala राज्याने सुरू केला आहे. प्रश्न क्रमांक 16, राज्यघटनेच्या कोणत्या कलमानुसार राज्याच्या मुख्य न्यायाधीश पदाची नियुक्ती केली जाते? उत्तर आहे पर्याय ब, राज्यघटनेच्या 217 कलमानुसार राज्याच्या मुख्य न्यायाधीश पदाची नियुक्ती केली जाते. प्रश्न क्रमांक 17, जस्टिस केम्पया सोमशेखर यांची कोणत्या राज्याच्या उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी नियुक्ती करण्यात आली आहे? उत्तर आहे पर्याय अ, जस्टिस केम्पया सोमशेखर यांची मणिपूर राज्याच्या उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी नियुक्ती करण्यात आली आहे. प्रश्न क्रमांक 18, भारताचे पूर्ण साक्षर राज्य कोणते ठरले आहे? उत्तर आहे पर्याय ड, भारताचे पूर्ण साक्षर राज्य मिझोरम राज्य ठरले आहे. प्रश्न क्रमांक 19, WHOच्या 78व्या बैठकीमध्ये कोणता करार करण्यात आला आहे? उत्तर आहे पर्याय ब, WHOच्या 78व्या बैठकीमध्ये पॅन्डेमिक ॲग्रीमेंट करार करण्यात आला आहे. प्रश्न क्रमांक 20, वर्ल्ड हायड्रोजन समिट 2025चे आयोजन कोणत्या देशात करण्यात येत आहे?
उत्तर आहे पर्याय ड, वर्ल्ड हायड्रोजन समिट 2025चे आयोजन नेदरलँड देशात करण्यात येत आहे. प्रश्न क्रमांक 21, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते देशातील एकूण किती अमृत भारत स्टेशनचे उद्घाटन करण्यात आले आहे? उत्तर आहे पर्याय क, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते देशातील एकूण 103 अमृत भारत स्टेशनचे उद्घाटन करण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक 22, कोणत्या राज्यातून VCद्वारे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी देशातील 103 अमृत भारत स्टेशनचे उद्घाटन केले आहे? उत्तर आहे पर्याय अ, राजस्थान राज्यातून VCद्वारे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी देशातील 103 अमृत भारत स्टेशनचे उद्घाटन केले आहे. प्रश्न क्रमांक 23, अमृत भारत स्टेशन योजना कधी सुरू करण्यात आली होती? उत्तर आहे पर्याय ड, अमृत भारत स्टेशन योजना 2021मध्ये सुरू करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक 24, तिसरा संयुक्त राष्ट्र महासागर संमेलन 2025चे आयोजन कोठे करण्यात येणार आहे? उत्तर आहे पर्याय ब, तिसरा संयुक्त राष्ट्र महासागर संमेलन 2025चे आयोजन फ्रान्स देशात करण्यात येणार आहे. प्रश्न क्रमांक 25 आहे, भारतीय 19 वर्षाखालील क्रिकेट संघाचा कर्णधारपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? उत्तर आहे पर्याय ड, भारतीय 19 वर्षाखालील क्रिकेट संघाचा कर्णधारपदी आयुष म्हात्रेची निवड करण्यात आली आहे. चला तर मग मंडळी, आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबू आणि माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटते हे कमेंटच्या माध्यमातून सांगायला विसरू नका. सोबतच व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.